सांगलीतील चांदोलीचे राष्ट्रीय उद्यान काही काळ पर्यटनासाठी बंद. पर्यटकांचे आकर्षण असलेले सांगलीतील चांदोली राष्ट्रीय उद्यान आजपासून पर्यटकांसाठी बंद झाले आहे. चांदोली परिसरातील धरण यापूर्वीच म्हणजे 11 जूनपासून बंद करण्यात आले आहे. आता चांदोली राष्ट्रीय उद्यानही 15 ऑक्टोबरपर्यंत पर्यटकांसाठी बंद राहील. पावसाळा सुरू झाल्याने आजपासून उद्यान पर्यटकांसाठी बंद होणार असल्याची माहिती सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाचे वनरक्षक कविता सावंत यांनी सांगितले. मे महिन्यात झालेल्या गणनेत अनेक प्रजातीचे प्राणी पक्षी आढळले होते. हरणे, सांबर, रानकुत्री, ससे, पिसोरी, गवे, रेडे, उदमांजर, माकड, साळींदर, मुंगूस, शेकरू, वटवाघूळ, रानकोंबडा, घुबड, सर्प, गरुड, मोर, पर्वती, पांढऱ्या गालाचा लाल बुडाचा बुलबुल, केसरी डोक्याचा कसूर, धामण, घोरपड अशा 200हून अधिक प्राण्यांची नोंद झाली.
नमस्ते, मी वनरक्षक कविता सावंत. मी ह्या चांदोली नॅशनल पार्कमध्ये 4 वर्ष झालं काम करते. आमचं हे नॅशनल पार्क सदाहरित, ह्या नॅशनल पार्कचं वैशिष्ट्य म्हणजे हे सदाहरित वने आहेत इथं. आणि आजपर्यंत 15 ऑक्टोबर ते 15 जूनपर्यंत 7000 पर्यटकांनी भेट दिली ह्या नॅशनल पार्कला. बऱ्याच प्राण्यांचं दर्शन पण होतं आपल्याला, पण प्राण्यांच्यापेक्षा आपल्याला निसर्ग हा खूप म्हणजे उत्साहित करण्यासारखा आहे.
अति पावसाळा असतोय.
चांदोली पर्यटन बंद करण्याचं कारण म्हणजे 15 ऑक्टोबरला आपण सुरू करतो, 15 जूनला आपण बंद करतो, कारण हे क्षेत्र खूप पावसाचं असल्यामुळं वाहनांना थोडा प्रॉब्लेम येऊ शकतात, त्यासाठी हे बंद ठेवलं जातं. 15 जून ते 15 ऑक्टोबरपर्यंत बंद राहतं.
Bureau report, SBN Marathi, Sangli.